संभा अपनी मौत का जश्न मनाकर चला गया और हमें छोड़ गया अपने जिंदगी का मातम मनाने. हे डायलॉग आपल्याला सांगतात की औरंगजेबाने कसं राजांचं मोठेपण स्वीकारलं, तसं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आपल्याला एका भावनिक टप्प्यावर नेऊन उभा करतो. पण ज्या राजांनी मृत्यूला सुद्धा हरवलं त्या राजाला शेवटच्या काळात वडिलांजवळ राहता आलं नाही. हे दुःख काही लहान नव्हतं. आई गेल्यापासून खूप दुःख यातना सहन कराव्या लागल्या. औरंगजेबाने त्रास दिला मान्य आहे, पण छत्रपती संभाजी महाराज हे इतिहासातील असे राजे आहे ज्यांना त्यांच्या जवळच्या लोकांनी सुद्धा त्रास दिला. तो त्रास नेमका काय? छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेवटच्या काळात संभाजी महाराज का जवळ नव्हते? सगळी डिटेल बघूयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. सन सोळाशे शहात्तर मध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे सुमारे एक महिना गंभीर आजारी होते. त्यावेळी दक्षिणेतील काही भागात महाराजांचे निधन झाल्याची अफवा पसरली. नेमकी त्याच वेळी महाराजांच्या कुटुंबातील मतभेदाचे वृत्तही वाऱ्यासारखे पसरत होते. कमल गोखले शिवपुत्र संभाजी आपल्या पुस्तकात लिहितात की याच दरम्यान संभाजी महाराजांच्या कथित वाईट वर्तनाचे वृत्तही जोर धरू लागले होते. सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर या बातम्या अधिक वेग घेऊ लागल्या. संभाजी राजांना लोकांच्या नजरेत वाईट ठरवण्यात त्यांच्या सावत्र आई म्हणजे सोयराबाई यांचा सर्वस्वी हात होता. हे खरं होतं की शिवाजी महाराजांच्या कुटुंबात तणाव निर्माण होऊ लागला होता. संभाजी महाराजांना कुटुंबातील आपलं स्थान आणि त्यांच्याबाबत ज्या गोष्टी घडू लागल्या त्यावर ते असंतुष्ट होते. सन सोळाशे चौऱ्याहत्तर मध्ये संभाजी महाराजांच्या आधारस्तंभ त्यांच्या आजी जिजाबाई यांचं निधन झालं. तेरा डिसेंबर सोळाशे अठ्ठ्याहत्तर रोजी संभाजी महाराजांनी असं पाऊल उचललं की त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना सुद्धा मोठा धक्का बसला. ते सातारा सोडून पेडगावला गेले आणि तिथं त्यांनी मुघल सेनापती दिलेर खानशी हातमिळवणी केली. त्यावेळी संभाजी महाराज केवळ एकवीस वर्षाचे होते. संभाजी महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांची साथ का सोडली यावर त्यावेळचे पुरावे प्रकाश टाकत नाही. प्रख्यात कादंबरीकार विश्वास पाटील संभाजी महाराजांच्या चरित्रात लिहितात की दिलेर खानच्या अनुभवी डोळ्यांनी तरुण युवराजांच्या चेहऱ्यावरचे दुःखाचे भाव वाचले. रायगडमध्ये तुम्हाला कसं अपमानित करण्यात आलं आहे याची पूर्ण कल्पना तुमचा भाऊ दिलेर खान याला आहे, अशा शब्दात त्यांनी संभाजी महाराजांना दिलासा दिला. हत्तीवर स्वार होत संभाजी महाराज बहादूरगड किल्ल्यात दाखल झाले. त्यावेळी त्यांचं जोरदार स्वागतही करण्यात आलं. परंतु असं असूनही संभाजी महाराजांना तिथं अस्वस्थ वाटत होतं. दिलेर खान संभाजी महाराजांपेक्षा चाळीस वर्षांनी मोठा होता, परंतु तो तरुण युवराजांशी अतिशय मित्रत्वाने वागत होता.
मुघलांसाठी संभाजी राजांना आपल्या बाजूने आणणं हा एक मोठा विजय होता. परंतु लवकरच संभाजीराजे आणि दिलेर खान यांच्यात मतभेदांना सुरुवात व्हायला लागली. एप्रिल सोळाशे एकोणसत्तर मध्ये एप्रिल सोळाशे एकोणऐंशी मध्ये दिलेर खानने भोपालगड किल्ल्यावर हल्ला करून ताबा मिळवला. त्यावेळी संभाजी महाराज त्याच्याबरोबर होते. दिलेर खानने किल्ल्यातील आणि स्थानिक गावातील लोकांना क्रूर वागणूक दिली. जादूनाथ सरकार आपले पुस्तक शिवाजी अँड his times मध्ये लिहितात, दिलेर खाननं किल्ल्यात जिवंत राहिलेल्या सातशे लोकांचे एक एक हात कापले आणि त्यांना सोडून दिलं. गावकऱ्यांना गुलाम सुद्धा बनवलं. दिलेर खाननं आदिलशाही विरोधात मोहीम चालवली. आदिलशाहचा सेनापती सिद्दी मसूदने विजापूरच्या संरक्षणासाठी छत्रपती शिवाजी महाराजांकडे मदत मागितली होती. सेतू माधवराव पगडी छत्रपती शिवाजी महाराज या पुस्तकात लिहितात, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांनी त्वरित दहा हजार घोडेस्वार आणि धान्यांनी भरलेल्या दहा हजार बैलगाड्या पाठवल्या आणि दबाव कमी करण्यासाठी मुघलांच्या ताब्यात असलेल्या जालन्यावर हल्ला करून त्यावर ताबा मिळवला. ते पुढे लिहितात, परिणामी दिलेर खाननं विजापूरला घातलेला वेढा मोडला. परतताना त्यांना तिकोटा गावावर हल्ला करून तिथल्या तीन हजार सामान्य नागरिकांना कैद केलं. त्यानंतर तो अथणीला आला. तिथल्या नागरिकांवरही त्यानं अन्याय केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या उदारमतवादी कार्यशैलीत लहानाचे मोठे झालेल्या संभाजी महाराजांना दिलेर खानची ही शैली मात्र पसंत पडली नाही. दिलेर खान सामान्य नागरिकांप्रती अत्यंत क्रूर पद्धतीने वागत होता. मुघलांबरोबर आपले संबंध जास्त दिवस टिकणार नाही हे त्याच वेळी त्यांच्या लक्षात आलं. जदुनाथ सरकार लिहितात, वीस नोव्हेंबर सोळाशे एकोणऐंशी रोजी संभाजी महाराज आपली पत्नी येसुबाई यांच्याबरोबर मुघलांच्या छावणीतून निसटले. येसुबाईंनी पुरुषाचा वेश परिधान केला. त्यांच्याबरोबर दहा सैनिक सुद्धा होते. घोड्यावर स्वार होत ते दुसऱ्या दिवशी विजापूर येथे पोहोचले. तिथं सिद्दी मसूदनं त्यांचं स्वागत केलं. चार डिसेंबरला ते पन्हाळ्यात पोहोचले. तिथं पिता पुत्राची भेट झाली. शिवाजी महाराज त्यांना उत्साहानं भेटले, परंतु पिता पुत्रातील दुरावा शेवटपर्यंत कमी झाला नाही. सुमारे एक वर्ष चाललेल्या संभाजी महाराजांच्या बंडामुळं मराठा साम्राज्यात प्रचंड खळबळ उडाली. या भेटीनंतरही छत्रपती शिवाजी महाराजांच्या वारसाचा प्रश्न सुटला नाही. कृष्णाजी आनंद सभासद हे छत्रपती शिवाजी महाराजांचे चरित्र सभासद बखरमध्ये लिहितात, तुम्ही वेगळे राज्य निर्माण करण्याचा विचार करत आहात याची मला कल्पना आहे. मला दोन पुत्र आहेत, मी संभाजी आणि राजाराम. मी माझ्या साम्राज्याचे दोन भाग करील. सध्या माझ्या राज्याचे दोन हिस्से आहेत, एक तुंगभद्रा ते कावेरीपर्यंत आणि दुसरा तुंगभद्राच्या पलीकडे जो गोदावरी नदीपर्यंत जातो. मी तुम्हाला कर्नाटकचा प्रदेश देतो आणि उर्वरित प्रदेश राजाराम यांना देतो. असंच काहीतरी मत त्यांनी त्या चरित्रामध्ये मांडलं.
तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांचं निधन झालं. ज्यावेळी ते मृत्यूशय्येवर होते त्यावेळी याची माहिती संभाजी महाराजांना देण्यात आली नव्हती. डेनिस किनकेड हे शिवाजी महाराजांच्या चरित्रात लिहितात की संभाजी महाराजांना जेव्हा महाराजांच्या आजाराची बातमी मिळाली तेव्हा ते ताबडतोब पन्हाळ्यावरून आपल्या उंटावरून रायगडला रवाना झाले. प्रचंड उन्हात दिवस रात्र प्रवास करत ते रायगडावर पोहोचले, परंतु तोपर्यंत पित्याचं निधन झालं होतं. रागाच्या भरात त्यांनी आपल्या उंटाची मान सुद्धा कापून टाकली. त्यानंतर त्यांची त्याच ठिकाणी डोकं नसलेल्या उंटाचा पुतळा उभारण्याचा आदेश दिला. संभाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचे उत्तराधिकारी बनले. असंच काय तर एकंदरीतच छत्रपती संभाजी महाराज यांना कौटुंबिक कलह असेल, त्यांनी मराठा साम्राज्यापासून केलेलं बंड असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांसोबत शेवटचा क्षण न घालवणं असेल इत्यादी अनेक संकटांना सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांना समोरे जावं लागलं. आता याकडे तुम्ही कुठल्या दृष्टीनं बघता? तुमचे दृष्टिकोन आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.